Hello, good morning. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. मस्त सकाळ झाले, थंडी आहे, वाजलेत सव्वा दहा. बेडशीट काढलेले, आता बेडशीट वगैरे टाकायची नवीन नवीन म्हणजे दुसरी. आणि देवांच्या इथल्या माळा काढल्यात, त्या जरा पावडरच्या पाण्यात टाकते. थोडंसं पुसूनसुद्धा घेतलं तिथं. मस्त आज अभिषेक झाला, मंगळवार आहे. तर गौरांची आंघोळ झाली, नाश्ता झाला आहे आणि इकडं बाहेर खेळत आहे. इकडं माझी पूजा झाली, इकडचं सगळं पुसलं आहे, हे काळं काळं झालं आहे लाईट. आणि गौरांश दाखवते. गौरांश गेला त्याच्या फ्रेंडकडं, कुठं गेल्या पहिलं मला बघायला लागेल, पहिलं बघते मी. चला निघालो गौरांशला स्कूलला घेऊन. आणि एवढी घाई गडबड घाई गडबड होते ना, खूप धावपळ होते. खिचडी भात दिलाय, केक दिलाय थोडासा त्याला डब्याला आणि आता चाललो स्कूलला.
एक तर मी पहिला खाणार आहे.
हाय कर. हां, पहिला खिचडी भात खायचा डब्यातला, मग केक खायचा असतो, समजलं ना? चलो चला, वाजले ते म्हणजे साडे सव्वा चार आणि आता विचार करते की जरा कपाटाचं वरचं तरी सेक्शन क्लिअर करून घेते. इकडचं खूप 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 मेसी झाले, खूप एकदम नुसतं चेपून ठेवलं आहे बस कपडे असं झालं आहे. मुहूर्त काय लागत नाही याला. बघू वरचं तरी सेक्शन जरा कंप्लीट करून घेते. अर्धा तास तरी जातोच गौरांशाला. आता बाहेर खेळतोय तोपर्यंत मी जरा गाणी लावून ऐकत ऐकत हे सगळं क्लिअर करून घेते. हे सुद्धा अजून आले नाही ना, फोन करते पहिला आणि मग बघते कुठे आहेत ते. सव्वा चार वाजले, अर्ध्या तासात होऊन जाईल. तर चला. आणि अशा पद्धतीने माझा वरचा कप्पा रेडी झालेला आहे. सेमच दिसेल पण जरा म्हणजे गिचमिट गिचमिट नाही, जरा सुट्टं सुट्टं असं असं दिसतंय. फायनली एक कप्पा झालेला आहे. बाकी सगळे अरेंजमेंट अशीच ठेवते मी, फक्त सुटसुटीत. आणि इकडचं खूप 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 मेसी झालेलं, बापरे सांगायलाच नको. त्याच्यामुळं आता जरा बरं वाटतंय. आता नंतर नंतर खालचं रे हे करणार. आता तरी एवढं झालेलं आहे. एकदाचा हा कप्पा आवरून झालेला आहे. हो, खूप बरं वाटतंय, कारण एवढं मेसी ना देवा, खूप मेसी मेसी झालेलं. चला आता चहा ठेवते. व्लॉगसुद्धा पब्लिक केलेला आहे. बाकीचं पुढं बघू आता कधी करायचं आहे ते, थोडं थोडं. चलो. आणि इकडं अशी ब्लाऊज निघाले, त्याची पट्टी निघाले ती करायची. हा ब्लाऊज बरोबर झाला आहे की नाही ते बघायचं आहे. आणि हा आहे त्याला नाडी बसवायची. आणि इथं मीशोचं पार्सल आलेलं आहे दुपारी, तर ते मला खोलून बघायचं आहे. तर ते आता नंतर बघणार आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार कसं आलं आहे ते. तर अजूनसुद्धा हे बाकी आहे करायचं, आज संपून टाकायचं आहे, उद्या द्यायचं आहे त्याला घेऊन जाऊन. आणि हे चिटकवायचे अजून मला. आता गम घेऊन येते, चिटकवते, लिहिते आणि पिशवीत भरून देते. पिशवीतच आण गौरा. आणि ते सोड तू, ते सोड, ते दुसरं आहे तर तू तू कर. ते बघ, हे तुझे आहेत, दर लिहून घे. व ब क ड असं ते शब्द बनवायचे आहेत, माहिती आहे का कशासाठी दिलेत? तर ते मुलांना शब्द बनवता आले पाहिजे असं. व ड क म ळ, परत
बोल बोल.
गवत असं म्हणून ते बनवायला सांगितलं. यांचं जेवण झालेलं आहे. एकच मनी खोड. अकरा बारा तेरा असं बोलून लिही वीस पर्यंत.
सिल्वर प्ले बटन येणार आहे माझा. कधी येणार तो माझा सिल्वर प्ले बटन?
अकरा
एक.
अकरा दहाच्या पुढं.
दहाचं पुढं अकरा, अकराचं पुढं बारा.
तर याचं आता पटकन ग म्हणते आणि लावून घेते. ॲज युजल आमचे हे फोनमध्ये घुसलेले आहेत. आणि गौरांश काय खातोय? वांगा. कारल्याची भाजी खातोय गौरांश. कारल्याची भाजी अशीच खातोय, नुसती खातोय. आणि याच्यात सुद्धा चपातीमध्ये सुद्धा खाते ना गौरांश. झालं, संपलं. अजून आणू का चपाती थोडीशी? हा एक घास खा, संपला. आणि तुझी कारल्याची भाजी खाऊन टाक. झालं, एक चपाती खाल्ली, संपलं त्याचं.
मी नंतर थोडासा भात खाणार आहे, भाकरी खाल्लेली आहे.
असं नसतं जेवायचं,
हा
पोटभर खायचं असतं एकदाच. असं दहा वेळा
नाही ना, एकदाच खाल्लं की नाही जमत.
काय बोलून राहिले.
माझं पार्सल मी खोलायच्या बद्दल कोण खोलतंय बघा हा, आणि बघून कसे काय करणार आहेत बघा, कसं दिसतंय बघूया. अरे बाबा नखरे बघा.
अरे इंग्लिश बाईचा फ्राक आहे.
हा बघू ना इकडं बघू लगे. ए बाबा बघू तरी दे कसा आहे तो, लगेच तोडून मोकळा झालास तू.
इंग्लिश बाईचा फ्राक.
नीट दाखवा.
हा नीट दाखवतो ना.
माझा पार्सल यांनी खोललेला आहे
अरे कुठं काय अलग कसं काय.
आणि याच्यात ग्रीन कलर असा होता, ग्रीन आणि ऑरेंज होता वाटतं. तर मी हा ब्ल्यू मागवलेला आहे.
आता डायरेक्ट आहे ना, असं मारलंय ना, कट करायचं तिथे.
तर हे असं ड्रेस आहे, इथं पफ स्लीव्ज आहेत आणि खाली हे असं आहे. पुरं येत आहे का
हम्म.
म्हणजे असं तुम्हाला चांगलं वाटलं का मिस्टर खाशला? तर चला आजचा ब्लॉग आता एंड करतोय. हा कसं चला आता उद्या कुठं जाणार आहोत आम्ही सकाळ सकाळी ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल. आता लवकर झोपायचं आहे जर, आता परत त्याचे श्लोक घेते आणि मग झोपणार. आजचा ब्लॉग इथंच एंड होतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.